पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
पवना धरण परिसरात पावसाचा जोर वाढलाय. धरणात सध्या 91% पाणीसाठा आहे. धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत असल्यानं पाण्याच्या विसर्गात दुपारी 1 वाजल्यापासून 3200 क्युसेस इतकी वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पवना धरण परिसरात बुधवारी 86 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर आतापर्यंत 2061 मिलीमीटर पाऊस पवना धरण परिसरात पडला आहे. तसेच पवना धरण परिसरात सध्या जोरदार पाऊस सुरू असल्यानं धरणच्या पाणी साठ्यात झपाट्यानं वाढ होतीये. 25 जुलैपासून पवना धरणातून विद्युतगृहाद्वारे 1400 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज दुपारी 1 वाजल्यापासून धरणाच्या सांडव्यावरून आणखी 1800 क्युसेस पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे धरणातून एकूण विसर्ग 3200 क्युसेस इतका होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावं असे आवाहन पवना धरण पूर नियंत्रण कक्षाकडून करण्यात आलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.